Rayat Sarathi News नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आपल्या भागातल्या आपल्या बातम्या.
मुलांच्या सुदृढ आरोग्यासाठी पालकांच्यात जागरूकता आवश्यक, डॉक्टर अनिकेत कुंभोजकर यांचे प्रतिपादन. मातोश्री चिल्ड्रन्स क्लिनिक व रोटरी क्लब हेरिटेज सिटी आयोजित आरोग्य शिबिर उत्साहात. लहान मुलांना बोलता येत नाही. यावेळी त्यांच्या आरोग्याच्या तक्रारीचे निरसन करताना बालरोग तज्ज्ञांना मोठ्या आव्हानांना सामोरे जावे लागत असते. आपली मुलं सुदृढ राहण्यासाठी त्यांच्या आरोग्याविषयी पालकांच्यातही जागरूकता असणे आवश्यक आहे, असे विचार सुप्रसिद्ध धन्वंतरी डॉक्टर अनिकेत कुंभोजकर यांनी व्यक्त केले. शिरोळ येथील मातोश्री चिल्ड्रन्स क्लिनिकच्या 10व्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने मातोश्री चिल्ड्रन्स क्लिनिक आणि rotary club of heritage city यांच्या वतीने लहान मुलांच्या आरोग्य तपासणीचे शिबिर आयोजित करण्यात आले होते. या समारंभाचे प्रमुख पाहुणे म्हणून कुंभोजकर हे बोलत होते. रोटरी क्लब ऑफ हेरिटेज सिटीचे सेक्रेटरी प्राध्यापक के. एम. भोसले यांनी स्वागत केले. मातोश्री चिल्ड्रन्स क्लिनिकचे प्रमुख डॉक्टर अतुल पाटील प्रास्ताविक करत असताना आपल्या हॉस्पिटलच्या प्रगतीचा आढावा घेत राबविण्यात येणाऱ्या सामाजिक उपक्रमांचीही माहिती दिली. डॉक्टर अनिकेत कुंभोजकर यांनी लहान मुलांचे तपासणी करून त्यांच्या पालकांना औषध उपचारासंदर्भात मार्गदर्शन केले. याप्रसंगी रोटरी क्लब ऑफ हेरिटेज सिटीचे अध्यक्ष तुकाराम पाटील, इव्हेंट चेअरमन उल्हास पाटील, संस्थापक अध्यक्ष संजय पाटील, सदस्य संजीव पुजारी, राहुल यादव, डॉक्टर अरविंद माने, संजय तुकाराम शिंदे, सुरेश देशमुख, अमित जाधव यांच्यासह सर्व सदस्य, तसेच शिवाजीराव पाटील, अमोल पाटील, प्रमोद पाटील, सौ तृप्ती पाटील, चित्रलेखा पाटील यांच्यासह परिसरातील मान्यवर, प्रतिष्ठित नागरिक व आरोग्य शिबिरासाठी उपस्थित असणारे बालक व त्यांचे पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. रोटरी क्लब ऑफ हेरिटेज सिटीचे ट्रेझरर चंद्रकांत भाट यांनी शेवटी आभार मानले. Rayat Sarathi वृत्तसेवेसाठी सुनील संगपाळ.